ॲसिड अटॅक झालेल्या महिलांवर उपचार करणं, त्यांच्या विद्रूप झालेल्या चेहऱ्यावर स्वखर्चाने प्लास्टिक सर्जरीसारख्या महागडी ऑपरेशन करणं, त्यांच्यावर मानसिक उपचार करून त्यांच्या मनाला उभारी देणं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सगळी आर्थिक मदत करणं, ही सगळी कामे गेली तो कित्येक वर्ष करतोय. आपल्या आईवडिलांच्या आठवणीसाठी नानावटी हॉस्पिटलमध्ये त्यानं लहान मुलांच्या कॅन्सरवरच्या उपचारासाठी एक वॉर्ड उभा केलाय, ज्यासाठी तो सतत मोठी आर्थिक मदत करत असतो. 2012 साली त्यानं देशभरातील 12 खेडेगाव दत्तक घेतली. तिथं स्वखर्चानं वीज, पाणी, शाळा आणि औषधं अशा सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम अजून त्यानं केलं. अजूनही तिथं नवनवीन सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं काम तो आजतागायत करतोय. 2008 साली बिहार पूरग्रस्तांच्या मदतीसाठी त्यानं जगभर लाईव्ह कॉन्सर्ट करून 30 दशलक्ष रुपये जमा करून दिले. 2015मध्ये चेन्नई पूरग्रस्तांसाठी 1 कोटी रुपये, 2013मध्ये उत्तराखंड पूरग्रस्तांसाठी 33 लाख रुपये, तर डॉ. मनमोहन सिंग यांच्या सुनामी रिलीफ फंडसाठी 25 लाख रुपये त्यानं स्वतःच्या खिशातून दिले. एक पत्रकार त्याची मुलाखत घेऊन परत जात असताना त्या पत्रकाराचा ॲक्सिडेंट झाला. तो गंभीर जखमी झाला. मृत्यूशी झुंज सुरू झाली. अशा वेळी त्या पत्रकाराचा बरा होईपर्यंतचा सगळा हॉस्पिटल खर्च त्यानं उचलला, जो दर दिवशी 2 लाख रुपये होता. भारतभरातल्या झोपडपट्ट्यांमधल्या लहान मुलांच्या छोट्या मोठ्या इच्छा, स्वप्न पूर्ण करणाऱ्या मेक अ विश फाउंडेशन या समाजसेवी संस्थेबरोबर तो काम करतो. 2009मध्ये ओरिसामधल्या 7 खेडेगावांमध्ये त्यानं स्वखर्चानं सोलर इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्ट सुरू केले, ज्यामुळे स्वातंत्र्यानंतर तब्बल 61 वर्षांनंतर त्या गावांमध्ये लाईट आली. IPL season 7मध्ये त्याची टीम विजेता ठरली. बक्षीस म्हणून 15 कोटी रुपये मिळाले. ती सगळीच्या सगळी रक्कम त्यानं मुंबई आणि कलकत्त्यामधील गरीब कॅन्सर पेशंटवरील उपचारांसाठी दान करून टाकली. महाराष्ट्रातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी त्यानं जगभर कॉन्सर्ट करून कोट्यवधी रुपये उभे केले, तर इंडियन आर्मीमधील जवानांसाठी 7 कोटी रुपये दिले. कोरोना काळात त्यानं स्वतःचं 4 मजली ऑफिस BMCला दिलं. लॉकडाऊनमध्ये मुंबईत 1000 गरीब कुटुंबांना तेल, पीठ, तांदूळ, डाळ इत्यादी सामान पुरवलं. अगदी हातावर पोट असलेल्या 2000 लोकांना रोज ताजं अन्न दिलं. बंगालमधल्या अतिशय दुर्गम खेड्यापाड्यांमध्ये जाऊन राशन आणि सॅनिटायझर पुरवलं. शाहरुखच्या समाजकार्याबद्दल काय काय सांगू? मी लिहित जाईन, पण तुम्ही वाचून वाचून थकून जाल. त्याच्याविषयी कुणी कितीही अफवा पसरू द्यात. कुणी म्हणेल पाकिस्तानला ह्याव दिलं, ट्याव दिलं, सगळ्या थापा आहेत. अहो, अन्नदान करताना सुद्धा धर्म बघून करणाऱ्या त्या दळभद्री जमाती, त्यांना the great Shahrukh Khan कसा झेपणार? त्यांनी कितीही ट्रोल केलं तरी सगळ्या जगात शाहरुखनं भारतीय कलाकारांचा सन्मान वाढवला हे सत्य लपणार नाही.
त्यानं केलेल्या समाजोपयोगी कार्यासाठी त्याला जर्मनीमध्ये झालेल्या 20व्या युनेस्को अवॉर्डमध्ये स्पेशल अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. साऊथ कोरियाला त्याला गुडविल अँबॅसिडर म्हणून सन्मानित केलं. इंग्लंडमधल्या सर्वात मोठ्या लॉ युनिव्हर्सिटीतर्फे त्याला ह्युमन राईट्स आणि access to justice and crime मधील कार्यासाठी स्पेशल डायरेक्ट देण्यात आले. तो फक्त अभिनयातला बादशाह नाही तर माणूस म्हणून सुद्धा किंग आहे. सलाम शाहरुख खान, कडकडीत सलाम. कुठल्याही सच्च्या भारतीयाला तुझा अभिमान वाटेल. किरण माने.